नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मौजे पिंपळा भत्त्या येथील मातोश्री पादन रस्ता व खडीकरण कामामध्ये गैरप्रकार झाल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. परभणी दिनांक 9 जुलै 2025 रोजी परभणी जिल्हाधिकाऱ्यांना मौजे पिंपळा भत्त्या येथील भ्रष्टाचाराचे दिले निवेदन. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत मातोश्री पानद रस्ता व खडीकरण अंतर्गत मौजे पिंपळा येथे रेल्वे पटरीपासून ते सुभाष कदम यांच्या रेल्वे पटरीपासून ते कलडोबा पानद रस्तापासून धोत्रा शिवपर्यंत माणिक साहेबराव मोरे यांच्या शेतापासून ते बबन मोरे यांच्या शेतापर्यंत मुंजाजी मोरे यांच्या शेतापासून ते बबन मोरे यांच्या शेतापर्यंत नवीन अंगणवाडी ते लिमगाव शिवरस्ता वरील उद्धव सोपान मोरे ते पिंपळा भत्ता आलेगाव शिवपर्यंत खडीकरण रस्ता सदर कामाचे सखोल चौकशी करून कुठल्याही प्रकारचे काम न करता बोगस बिले तयार करून सर्व अधिकाऱ्याशी संगनमत करून कुठलेही काम न करता कोट्यावधीचे बिले उचलून हल्ली सदर कागदावर रोजगार सेवक यांनी खोटे हजरीपट तयार करून नोटकाममध्ये दिखोट करून महात्मा गांधी रोजगार हमी योजनेचे कुठल्याही प्रकारचे गावातील रोजगार न घेता संबंधित व्यक्तींनी आपले नातलग व्यक्ती दाखवून बिले उचलली आहेत. यासाठी या सखोल कामाची चौकशी करून दोषीवर कारवाई व्हावी यासाठी परभणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. निवेदनावर अर्जदार अमोल सुभाषराव कदम, व्यंकटराव नेहरूजी मोरे, ज्ञानोबा माधवराव मोरे, मनोहर प्रल्हाद मोरे, कामाजी गोविंद खंबीकर, शेख खाजाबाई शेख कट्टू, बालाजी संभाजी खंबीकर, कृष्णा नागोराव खंबीकर, कृष्णा लक्ष्मण जाधव, दाजीबा प्रल्हाद मोरले, शेख मोहम्मद शेख कट्टू, शेख मोहम्मद आदींच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
मागच्या वेळेस त्या रस्त्यावर असंच भ्रष्टाचार झाला सर, त्यांनी
रस्ता कोणत्या विभागाचा आहे? बांधकामचा आहे का जिल्हा परिषदचा आहे?
शिवरस्ता आहे सर.
हा, म्हणजे मग तो जिल्हा परिषदचा MREGS अंतर्गत झालाय ना, बरोबर ना?
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.